अंबड तालुक्यातील मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, मत्स्योदरी मंदिर येथे आमदार नारायण कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यशस्वीरित्या संपन्न झाली. यावेळी उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, तहसीलदार विजय राठोड, दीपक सिंह ठाकूर, गटविकास अधिकारी सौ ज्योती कवडदेवी, देविदास कुचे, केदार कुलकर्णी, रमेश पैठणे, प्रदीप पवार, भैया हतोटे, सौरभ कुलकर्णी, शेखर बापू सोळुंके, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, डॉक्टर राहुल डोंगरे, द्वारकादास जाधव, गंगाधर वराडे, सचिन जाधव, दत्ता जाधव, संकेत खरात, राजू शेख, नंदकिशोर पाटील, सरपंच प्रयागबाई बोरुडे, सरपंच शोभाताई लिहिणार, सरपंच भारतीताई गायकवाड, संगीताताई जाधव, मनीषाताई जाधव, सविताताई खरात, नंदाताई इंगळे व सर्व विभाग प्रमुख व मान्यवर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.